राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आज 100वा विजयादशमी उत्सव साजरा केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्या 101व्या वर्षामध्ये पदार्पण करत असल्यानं नागपुरातल्या रेशीमबागेमध्ये संघ मुख्यालयामध्ये आयोजित कार्यक्रमाला विशेष महत्त्व होतं. या कार्यक्रमाला माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात कोविंद यांच्यासह सरसंघचालक मोहन भागवत यांनीही मार्गदर्शन केलं.
देशासाठी उत्तरदायी असलेला हिंदू समाज सर्वसमावेशक आहे. संपूर्ण हिंदू समाजाचे बळकट, सद्गुणी आणि संघटित स्वरूप हे या देशाची एकता, अखंडता, विकास आणि सुरक्षिततेची हमी आहे, असं सरसंघचालक मोहन भागवत यांनी बोलताना सांगितलं.
हिंदू समाज का बल संपन्न होना, शील संपन्न होना, संगठित होना इस देश के एकता, एकात्मता, सुरक्षा और विकास की गारंटी है. क्योंकि हिंदू समाज सनातन काल से यहां चलते आया है, वो इस देश का उत्तरदायी समाज है, रिस्पॉन्सिबल सोसाइटी है. और सौभाग्य से इस संस्कृति के और धर्म के कारण ऊपर विध के अनेक विध नाम और रूपों को देखकर, दुनिया की विविधता को देखकर मनुष्यों में बंटवारा और अलगाव खड़ा करने वाली हम और वो, अस एंड देम, इस मानसिकता से ये समाज पूर्णतः मुक्त था, मुक्त है और मुक्त रहेगा. विश्व के विकास में अपना अपेक्षित और उचित योगदान देश देने वाला देश इसको बनाना, ये इसीलिए हिंदू समाज का कर्तव्य बनता है. उसकी संगठित कार्यशक्ति के द्वारा विश्व को नहीं राह दे सकने वाले धर्म का संरक्षण करते हुए भारत को वैभव संपन्न बनाने का काम संकल्प लेकर 100 साल से कर रहा है, संपूर्ण हिंदू समाज को संगठित करने का कार्य.
जागतिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी जग भारताकडे पाहत असून भारतानं आदर्श उदाहरण प्रस्थापित करून नेतृत्व करावं आणि जगाला मार्ग दाखवावा अशी जगाची इच्छा आहे, असं प्रतिपादन सरसंघचालक मोहन भागवत यांनी यावेळी मार्गदर्शन करताना केलं. जगात लहान मोठ्या संघर्षांसह युद्ध आणि इतर संघर्ष, पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे निसर्गाचा नाश, समाज आणि कुटुंबाचं विभाजन आणि वाढता भ्रष्टाचार आणि अत्याचारांसारख्या घटना घडत असताना जग भारतीय दृष्टिकोनातून या समस्यांचं निराकरण शोधत आहे, असं ते म्हणाले. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला भारतानं योग्य उत्तर दिलं. या घटनेनंतर आणि आपल्या कारवाईनंतर विविध राष्ट्रांनी बजावलेल्या भूमिकेवरून भारताला खरे मित्र समजले आहेत, असं सांगत देशातही असंविधानिक घटक आहेत जे देशाला अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र आपल्या सुरक्षिततेसाठी आपण कायमच सज्ज राहण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. सरकारच्या कठोर कृतींमुळे आणि नक्षली विचारसरणीच्या पोकळपणाची आणि क्रूरतेची जाणीव लोकांना झाल्यामुळे नक्षलवादी चळवळ मोठ्या प्रमाणात नियंत्रणात आली आहे. आता या नक्षलवादग्रस्त प्रदेशांमध्ये न्याय, विकास, सद्भावना, सहानुभूती आणि सुसंवाद सुनिश्चित करण्यासाठी एक व्यापक कृती आराखड्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली.
जेव्हा सरकार लोकांपासून दूर जातं आणि त्यांच्या समस्यांबद्दल सरकारला जाणीव नसते, तेव्हा लोक सरकारच्या विरोधात जातात. हे नेपाळ, श्रीलंका आणि बांगलादेशमधील घटनांवरून दिसून आलं आहे. मात्र हिंसक निषेधांमधून कोणतेही ध्येय साध्य होत नाही, तर देशाबाहेर बसलेल्या शक्तींना त्यांचे खेळ खेळण्यासाठी व्यासपीठ मिळतं, असाही इशारा त्यांनी दिला. आपण स्वदेशीवर अवलंबून राहून स्वावलंबनावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. हे करताना आपल्या सर्व मित्र राष्ट्रांशी आपण बरोबरीचे आणि आपल्या मर्जीनुसार राजनैतिक संबंध राखले पाहिजेत, त्यात कुठलीही विवशता नको, असं ते म्हणाले. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनीही यावेळी संघांमधील समरसता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी असलेली संघाची सुसंगती सांगितली. पाळंमुळं घट्ट रुजवलेल्या संघाचा आता वटवृक्ष झाला असून संघ भारतीयांना एकता, गौरव आणि प्रगतीची संजीवनी देत, सावली देत उभा आहे, असं प्रतिपादन रामनाथ कोविंद यांनी यावेळी केलं. समाजाच्या सगळ्या लोकांना विविध पैलूंच्या माध्यमातून जोडण्याचं सत्कार्य संघाकडून निरंतर सुरू आहे. संघाबद्दल तरुणांमध्ये आकर्षण वाढत आहे, असं ते म्हणाले.
निरंतर आगे बढ़ता हुआ संघ एक पवित्र और विशाल वटवृक्ष की तरह अपनी जड़ों तथा शाखा प्रशाखाओं के माध्यम से भारत के लोगों को एकता, गौरव और प्रगति की संजीवनी तथा छाया प्रदान कर रहा है. समाज के सभी लोगों को विभिन्न आयामों के माध्यम से जोड़ने का सत्कार्य संघ द्वारा निरंतर किया जा रहा है.
संघातील समरसता, समानता आणि जातीभेदमुक्त व्यवहाराला बघून महात्मा गांधी देखील प्रभावित झाले होते, असं सांगत गांधीजींनी 16 सप्टेंबर 1947 रोजी दिल्लीत आयोजित संघाच्या कार्यक्रमाला संबोधित केलं होतं, याचं स्मरण त्यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील साताऱ्याच्या संघाच्या शाखेला भेट देऊन आवश्यक सहाय्य देण्याचं आश्वासन दिलं होतं, हे नमूद करत कोविंद यांनी संघाच्या संदर्भात असलेल्या चुकीच्या धारणा आणि गैरसमज दूर करण्याची गरज व्यक्त केली.
आणि